श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे सोमवतीअमावस्या. सोमवती अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. हिंदू कॅलेंडरनुसार सोमवतीअमावस्या तीस डिसेंबर रोजी पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि ही तिथी एकतीस डिसेंबरला पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. सोमवतीअमावस्या पितरांच्या शांतीसाठी खूप शुभ मानली जाते. असे मानले जाते की या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितृदोष दूर होतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. सोमवती अमावस्येच्या दिवशी उपवास करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने वैवाहिक जीवन देखील सुखी होते. या अमावस्येच्या दिवशी भगवान शंकरांची पूजा करणे देखील खूप शुभ आहे. या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र, मध, दही, चंदन आणि फळे अर्पण करावे. अमावस्येच्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणे देखील खूप शुभ आहे. असे केल्याने निरोगी आरोग्य आणि आपली आर्थिक टंचाई देखील दूर होत असते. या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता या दिवशी आपल्याला आंब्याच्या झाडाचा, आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आंबा आणि आंब्याचे झाड हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील तितकेच महत्त्वाचे आहे. हिंदू धर्मात आंब्याची पाने खूप शुभ मानली जातात. या झाडाच्या पानांपासून ते लाकडापर्यंतची पूजा केली जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग शुभ कार्यात होतो. आंब्याची पाने आणि लाकडाशिवाय हवनासह इतर सर्व पूजा अपूर्ण ठरते. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या पानांचे अनेक उपाय सुचवले आहेत. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. भाग्य उजळण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा उपाय प्रभावी ठरतो. आंब्याच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्ज आणि इतर संकटांतून देखील मुक्त होऊ शकतो. एकदा कामदेव आंब्याच्या झाडावरती बसले असताना तेव्हाच भगवान भोलेनाथांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला होता. त्यानंतर भगवान भोलेनाथांच्या क्रोधामुळे कामदेव हे पूर्ण जळून खाक व्हायला लागले.
त्यासोबत आंब्याचे झाड देखील जळायला लागले. पण आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला. तरी पण भगवान भोलेनाथ हे आंब्याच्या झाडावरती प्रसन्न झाले. त्यानंतर आंब्याच्या झाडाला भगवान भोलेनाथांनी वरदान दिले की आंब्याच्या पानांचा जिथे पण वापर केला जाईल त्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहील, तिथे माता लक्ष्मी वास करेल. त्यामुळे आंब्याच्या पानांचा उपाय हा अत्यंत प्रभावी ठरतो. आता आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. तर आता या उपायासाठी आपल्याला अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. आता आंब्याची पाने घेत असताना त्याला मध्ये होल असेल, छिद्र असेल अशी अकरा आंब्याची पाने घ्यायची नाही, तर आपण स्वच्छ अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून ही पाने स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. आता एकावरती एक आपल्याला अशी अकरा आंब्याची पाने ठेवायची आहे. त्यानंतर सुती दोरा या आंब्याच्या पानांना आपण बांधायचा आहे. आता आंब्याच्या पानांना आपण सुती दोरा बांधल्यानंतर आपण ही पाने घेऊन महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे पण जवळपास भोलेनाथांचं मंदिर असेल तिथे आपण जायचं आहे. आता ज्यांना हा उपाय करणे शक्य नसेल तर त्यांनी काय करावे हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या दिवशी सोमवती अमावस्या आहे. या दिवशी आपण भगवान भोलेनाथांची पूजा सेवा ही केलीच पाहिजे. आता भगवान भोलेनाथांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. मग आपण एक तांब्या भरून जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच तुमच्याकडे जर धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल, बेलपत्र असेल तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. या दिवशी आपल्याला भगवान भोलेनाथांची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आपण आवर्जून करायची आहे. त्यानंतर आपण अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे आणि आपण मध घ्यायची आहे. मधामध्ये ही अकरा आंब्याची पाने बुडवायची आहे आणि भगवान भोलेनाथांच्या पिंडीवरती जिथे अशोक सुंदरीची जागा आहे तिथे आपल्याला ही पाने ठेवायची आहे. आता ही पाने ठेवत असताना आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू दे, तसेच घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई आहे ती दूर होऊ दे, कर्ज असेल तर ते कर्ज दूर होऊ दे अशी आपण भगवान भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे. तुमची जी पण समस्या असेल ती भोलेनाथांना सांगायची आहे किंवा एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होत नसेल तर त्याबद्दल देखील तुम्ही भगवान भोलेनाथांना मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. आता हा उपाय केल्यानंतर आपण तिथे बसून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तिथे बसून अकरा वेळा हा मंत्र म्हणावा. मग घरी येऊन तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप एकशे आठ वेळा केला तरी पण चालेल. आता हा उपाय करून झाल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तसेच आपण जो काही उपाय केला त्या उपायाबद्दल आपण कोणालाही सांगायचं नाही. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा देखील हा उपाय करू शकता. भगवान भोलेनाथ हे खूप भोळे आहेत, ते आपली प्रत्येक इच्छा हे पूर्ण करतातच.
आता यानंतर आपल्याला या दिवशी दुसरा उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे किंवा अकरा पाने नसतील तर तुम्ही नऊ आंब्याची पाने घेतली तरी पण चालेल. आंब्याच्या पानांमध्ये होल असेल, छिद्र असेल अशी पाने घ्यायची नाही. पाने प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपण अकरा झेंडूची फुले किंवा शेवंतीची फुले घ्यायची आहे. मग तुम्ही पिवळ्या रंगाची, लाल रंगाची किंवा सफेद रंगाची फुले या दिवशी घेतली तरी पण चालेल. आता आपल्याला याचं तोरण बनवायचं आहे. एक सफेद दोरा घ्यायचा आहे. प्रथम एक आंब्याचं पान, त्यानंतर एक सफेद फूल किंवा पिवळं फूल अशा प्रकारे आपण अकरा आंब्याची पाने आणि अकरा पिवळ्या फुलांचं किंवा सफेद फुलांचं तोरण बनवून घ्यायचं आहे. आता या आंब्याच्या पानांवरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. आता स्वस्तिक काढल्यानंतर प्रत्येक फुलावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. असं आंब्याच्या पानांचं तोरण जर आपल्या दरवाजावरती असेल तर बाहेरून येणारी व्यक्ती देखील आपल्या घरामध्ये येताना सकारात्मक ऊर्जाच घेऊन येत असते. अगदी एखाद्या व्यक्तीला तुमचे वाईट व्हावे किंवा तुमच्याबद्दल जर नकारात्मकता वाटत असेल तर ती व्यक्ती देखील घरामध्ये येताना सकारात्मक ऊर्जाच घेऊन येईल. म्हणून अशा प्रकारचं आंब्याच्या पानांचं तोरण आपण या अमावस्येच्या दिवशी मुख्य दरवाजावरती जरूर लावावं. तसेच घरामध्ये भांडण, अशांतता आणि आर्थिक संकट असल्यास सोमवार ते शुक्रवार कोणत्याही दिवशी पूजेच्या वेळी आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा आंब्याची पाने घेऊन पाण्यात बुडवून ठेवा. त्यानंतर पूजा झाल्यानंतर या पानांनी घरामध्ये पाणी शिंपडा. या उपायाने व्यक्तीचे रोग आणि दोष देखील दूर होत असतात. तसेच भरपूर वेळा आपल्यावरती संकट येत असतात. आता संकट काय सांगून येत नाही. तुम्हाला शत्रुपीडा किंवा इतर रोगांचा देखील त्रास होत असेल तर अशा वेळेस आपण मंगळवारी आंब्याची पाने घ्यायची आहे. अगदी तुम्ही पाच आंब्याची पाने घेऊ शकता किंवा अकरा आंब्याची पाने घेतली तरी पण चालेल. पाने प्रथम स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला चंदन घ्यायचं आहे आणि चंदनाने आंब्याच्या पानांवरती आपण जय श्रीराम लिहायचं आहे. जय श्रीराम आपण अकरा आंब्याच्या पानांवरती किंवा पाच पानांवरती लिहायचं आहे. आता ही पाने घेऊन आपल्याला हनुमानजींच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे आपण मोहरीच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे आणि ही आंब्याची पाने आपण हनुमानजींना अर्पण करायची आहे. अर्पण केल्यानंतर आपल्या जीवनातील जी काही संकटे आहे किंवा मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे, संकटे येत असतील त्याबद्दल हनुमानजींना सांगायचं आहे. बघा, लवकरात लवकर तुमची संकटं नक्कीच दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.